57 लाख नोंदी सापडल्यात, 39 लाख प्रमाणपत्र वितरित केले, तर याचा अर्थ या सगळ्या नव्या. फोन करून सांगतोय आमचं पूर्ण गाव निघालं, कोणी म्हणते असं, म्हणजे या नोंदी जुन्याच आहेत, म्हणजे पूर्वीच्या, पण त्या नव्यानं सापडल्यात. एक वयानं म्हातारा माणूस म्हणून की त्यांनी असे चॅलेंज देऊ नये, कारण मंडल कमिशन स्वीकारलेलं नाही ना, आम्हाला गोरगरिबाचं वाटलं नाही करायचं.
57 लाख नोंदी सापडल्या. या कंप्लीट नव्याने नोंदी सापडल्या का तुमच्या आंदोलनामुळे, का त्यात जुन्या किती आहेत?
जुना पत्रकार संघ आहे, मी इथं नाही खोटं बोलणार. मी 3 वेळेस मोठमोठ्या सभातून विचारलं की ज्याला 5 ते 6 लाख लोक असतील, ह्या जुन्या नोंदी आहेत का नव्या आहेत मला सांगा. सरकारनं आत्तापर्यंत सांगितलं नाही, पण आम्ही अशी शक्यता घेतली की जर 57 लाख नोंदी सापडल्यात, 39 लाख प्रमाणपत्र वितरित केले, तर याचा अर्थ या सगळ्या नव्या. फक्त इतक्या का सापडल्या म्हणतो आपण, तर त्याचं कारण सुद्धा आम्ही आमच्या मनानं जोडलं. 80 ते 82% आरक्षण हे विदर्भात आहे. एक अंदाज या आकडा मागं पुढे होऊ शकतो. 40-45 ते 55% आसपास पश्चिम महाराष्ट्रात आहे. खानदेश, कोकण आणि मुंबई याच प्रकारचं आहे, 100% कुठंच नाही आहे. मग यांच्याकडे सहज सापडतात कुणबी नोंदी, ह्या यांच्याकडे सहज सापडतात. मराठवाड्यात वंशावळी जुळायला लागतात, त्यामुळे हे आकडा सापडल्यामुळं स्पीड जास्तीचा मोठा झाला. म्हणून ह्या नोंदी नव्याच्यात, कारण ओरड कोणाची नाहीये. मिळालं का प्रत्येक जण खुश होतोय, फोन करून सांगतोय आमचं पूर्ण गाव निघालं, कोणी म्हणतोय असं, म्हणजे या नोंदी जुन्याच आहेत, म्हणजे पूर्वीच्या, पण त्या नव्यानं सापडल्यात असा एक अंदाज आहे. म्हणूनच आतापर्यंत खूप ओरड झाली असती.
दुसरा एक प्रश्न असा आहे,
पण मी महादिवाळीची तयारी केली असली तरी लढाई अजून संपलेली नाहीये. त्याचं कारण असं की म्हणजे दोन पातळीवरती कायदेशीर म्हणजे न्यायालयामध्ये देखील आज एक याचिका दाखल झाली आहे, हे सगळं असंवैधानिक असल्याचं सांगणारी, आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही ज्यांचा उल्लेख केला, ज्यांचं नाव घेतलं नाही, त्यांनी असं म्हटलंय की मंडल कमिशन रद्द करून तुम्ही दाखवाच अशा पद्धतीचं आव्हान म्हणजे प्रति आव्हान तुम्हाला दिलेलं आहे.
आणि माझी त्यांना पुन्हा विनंती, एक वयानं म्हातारा माणूस म्हणून की त्यांनी असे चॅलेंज देऊ नये, कारण मंडल कमिशन स्वीकारलेलं नाही ना, आम्हाला गोरगरिबाचं वाटलं नाही करायचं. कोणाच्या लेकराचं वाटलं करून आमचे पोरं आम्हाला नाही मोठे करायचे, नाही करायचे, कारण आम्ही सुद्धा काहीतरी आमच्याकडं पुरावा असल्याशिवाय नाही बोलत. आम्ही सुद्धा आम्हाला नाही वाटलं करायचं. गोरगरीब महाराष्ट्रातल्या ओबीसी बांधवांना त्याला एकदा समजून सांगावं, तुझ्या राजकीय स्वार्थापोटी तो गोरगरीब पोरांचं नको वाटलं करू. असे चॅलेंज देऊन चॅलेंज देऊन त्यांनी सभा घेऊन सभा घेऊन 3 केसेस मागे घेतल्या त्याच्या. त्याला जर असं चॅलेंजच द्यायचं होतं आणि ओबीसी बांधवाचे त्याला मायाच असती, तर धनगर बांधवांच्या आरक्षणाच्या बद्दलचं मी त्याला चॅलेंज दिलं होतं की तू धनगर बांधवांच्या आरक्षणाच्या बद्दलची भूमिका स्पष्ट कर, आणखीन केली नाही. ज्या 12 बलुतेदार जाती आहेत त्यांना ते आरक्षण खाऊ देत नाहीत. त्यांनी मला पुसद वाशिममध्ये येऊन सांगितलं होतं वेगळा प्रवर्ग आमचा करायचा आहे, त्याबद्दलची भूमिका सांग म्हणलं नाही सांगितले. आम्ही तरी सांगितलं यांचा NT VJNT सारखा वेगळा प्रवर्ग करावा, म्हणजे यांना धक्का लागणार नाही यांच्या भविष्याला.
त्याबद्दलही केलं नाही. हे असं चॅलेंज देऊन चॅलेंज देऊन याच्या राजकीय स्वार्थासाठी हे सगळं आरक्षण घालवे.